नमस्कार स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत महसूल कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी कर्मचाऱ्यांनी केले धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने सहाय्यक महसूल अधिकारी विश्वनाथ चौधरी यांना मारहाण करणाऱ्या अॅडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांना अटक झाली नाही तर आंदोलन राज्यव्यापी करण्यात येईल असा इशारा धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव यांनी दिलेला असून आज महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवस कामबंद आंदोलन करण्यात आले मात्र जिल्हा अधिकारी भाग्यश्री विस्पती मॅडम यांनी आरोपीला अटक करण्याबाबत आश्वासन दिल्याने आंदोलन सध्या स्थगित करण्यात आलेले आहे आम्ही फक्त आंदोलन स्थगित केले आहे मागे घेतलेली नाही असेही अध्यक्ष पाईकराव यांनी स्पष्ट केले सहा जून रोजी चौधरी हे नकला काढण्यासाठी दादू जरा गेले असता ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता आमचे महसूल सहाय्यक महसूल कर्मचारी हे त्यांच्या कर्तव्यावर हजर असताना कामाची जी अभिलेख कक्षामधून अर्जदाराने जी मागणी केलेली होती ती मा, त्याची माहिती देण्यासाठी दादू झराग शेख जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील या ठिकाणी गेले असता यापूर्वी त्यांना धमकी ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी त्यांना त्या ते ठिकाणी पाहिलं आणि त्यांना डायरेक्ट मारहाण करण्यास सुरुवात केली त्यांना जीवितास धोका होईल असं त्यांनी मारहाण केलेली आहे त्यांना द यापूर्वी देखील धमकी दिलेली होती आणि त्या त्याचा त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांनी बाहेर तू भेट आम्ही तुला जीवे मी तुला जिवे मारेल अशी धमकी दिलेली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी दिनांक सहा जून रोजी श्री विश्वनाथ चौधरी यांना दादू समोर मारहाण केली त्या निषेधार्थ आम्ही पो पोलीस प्रशासनाला दिनांक सात जून रोजी निवेदन दिले होते की आरोपींची हे हिंमत वाढत आहे तरी त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे शासकीय कर्मचाऱ्यांवर वारंवार हे धुळे जिल्ह्यामध्ये हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून कोणतीही प्रकारची दखल घेतली जात नाही गुन्हा दाखल होऊन दोन दोन दिवस होतात तरी देखील आरोपी हे मोकाट फिरत आहेत त्यामुळे आरोपींची हिंमत वाढत आहे तर आमची या मान्य जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही कामबंद आंदोलनाची नोटीस देण्यासाठी आलो होतो निवेदन देण्यासाठी आलो होतो परंतु जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला ता आत्ताच आश्वासन दिलेलं आहे की आरोपींना आम्ही तात्काळ अटक करण्यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोलते त्याप्रमाणे आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आश्वासन दिल्यानुसार आजचं कामबंद आंदोलन जे आहे ते तूर्त स्थगित करीत आहोत तिला जर कधी आणखी पुढे अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा आम्ही आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहोत आणि सदरचे आंदोलन हे मंगळवार दिनांक मंगळवार बुधवारी विभागीय कार्यालय म मार्फत संपूर्ण विभाग बंद करण्यात येईल त्यानंतर राज्य देखील बंद करण्याचं राज्य क महसूल कर्मचारी संघटनेच्या अध्यक्ष यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे